नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मिनरल एक्सप्लोरेशन कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये 108 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे अकाउंटंट, याच्यासाठी पदसंख्या 6 असणार आहे. दुसरे आहे हिंदी ट्रान्सलेटर, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. तिसरे आहे टेक्निशियन सर्वे अँड ड्राफ्ट्समन, याच्यासाठी पदसंख्या 15 असणार आहे. चौथे आहे टेक्निशियन सॅम्पलिंग, याच्यासाठी पदसंख्या 2 असणार आहे. पाचवे आहे टेक्निशियन लॅबोरेटरी, याच्यासाठी पदसंख्या 3 असणार आहे. सहावे आहे असिस्टंट मटेरियल्स, याच्यासाठी पदसंख्या 16 असणार आहे. सातवे आहे असिस्टंट अकाउंटंट्स, याच्यासाठी पदसंख्या 10 असणार आहे. आठवे आहे स्टेनोग्राफर इंग्लिश, याच्यासाठी पदसंख्या 4 असणार आहे. नववे आहे असिस्टंट हिंदी, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. दहावे आहे इलेक्ट्रिशियन, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. अकरावे आहे मशिनिस्ट, याच्यासाठी पदसंख्या 5 असणार आहे. बारावे आहे टेक्निशियन ड्रिलिंग, याच्यासाठी पदसंख्या 12 असणार आहे. तेरावे आहे मेकॅनिक, याच्यासाठी पदसंख्या 1 असणार आहे. चौदावे आहे मेकॅनिक कम ऑपरेटिंग ड्रिलिंग, याच्यासाठी पदसंख्या 25 असणार आहे. पंधरावे आहे ज्युनियर ड्रायव्हर, याच्यासाठी पदसंख्या 6 असणार आहे. अशा टोटल 108 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. तर पहिल्या पदासाठी CA तसेच ICWA तसेच 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 2 साठी हिंदी पदव्युत्तर पदवी तसेच पदवी स्तरावरील हिंदी आणि इंग्रजी हे विषय अनिवार्य आहेत. तर त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 3 साठी 10वी उत्तीर्ण तसेच ITI तेही सर्वे किंवा ड्राफ्टमनशिप सिव्हिल याच्यामध्ये लागणार आहे व त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर चौथ्या पदासाठी BSc त्याचबरोबर 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 5 साठी BSc हे तेही केमिस्ट्री, फिजिक्स व जिओलॉजीमध्ये लागणार आहे व त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 6 साठी गणित विषयात पदवीधर किंवा BCom लागणार आहे. तर इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट लागणार आहे. तर त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 7 साठी BCom व त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 8 साठी कोणत्याही शाखेतील पदवी व 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 9 साठी हिंदी आणि इंग्रजी विषयासह पदवीधर, त्याचबरोबर हिंदी टायपिंग हे 30 शब्द प्रति मिनिट व 3 वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक 10 साठी 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर ITI हे इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिकल तसेच वायरमन प्रमाणपत्र लागणार आहे व त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 11 साठी 10वी उत्तीर्ण तसेच ITI तेही turner, machinist, grinder, miller trade यामध्ये लागणार आहे व 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 12साठी 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर ITI हा मेकॅनिक, त्याचबरोबर earth moving machinery, diesel mechanic, motor mechanic व फिटर ट्रेड लागणार आहे व 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर पद क्रमांक 13साठी 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर ITI हा डिझेल मोटर मेकॅनिक व फिटर ट्रेडमधून लागणार आहे. तर पद क्रमांक 14साठी 10वी उत्तीर्ण तसेच ITI हे mechanic, earth moving machinery, EMM, diesel mechanic, motor mechanic व फिटर ट्रेड लागणार आहे. तर पद क्रमांक 15साठी 10वी उत्तीर्ण व हलके व अवजड वाहन चालक परवाना, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहूया. तर 20 मे 2025 रोजी 18 ते 30 वर्ष, तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी किती फी असणार आहे ते आपण आता पाहूया. तर जनरल, OBC, EWS यांना 500 रुपये फी, तर SC ST ex serviceman यांना फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख आता आपण पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 जुलै 2025 राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर सुरुवातीची तारीख म्हणजेच ऑनलाईन अर्ज सुरू करण्याची तारीख ही 14 जून 2025 राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 5 जुलै 2025 ही राहणार आहे आणि परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण सामान्य माहिती आणि सूचना पाहणार आहोत. तर पहिले आहे, फक्त भारतीय नागरिकच अर्ज करण्यास पात्र आहे. दुसरे, पदासाठी आवश्यक किमान अनुभव फक्त शैक्षणिक पात्रता पूर्ण केल्यानंतर ग्राह्य धरला जाईल, म्हणजे जाहिरातीत दिलेली आवश्यक पात्रता पूर्ण केल्यानंतरच अनुभव वैध मानला जाईल. तिसरे, फक्त आवश्यक शैक्षणिक पात्रता विचारात घेतली जाईल. केवळ अधिक उच्च शिक्षण असून आवश्यक पात्रता नसल्यास ते ग्राह्य धरले जाणार नाही. चौथे, अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वय यादी बाबींची गणना करण्याची अंतिम तारीख ही 20/5/25 आहे. पाचवे, उमेदवारांनी जाहिरातीत नमूद केलेल्या सर्व अटी पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. सहावे, शैक्षणिक पात्रता ही केवळ भारत सरकारच्या AICTE तसेच UGC मान्यताप्राप्त संस्थेची असावी. सातवे, नोंदणीकृत उमेदवाराने खोटी माहिती दिल्यास किंवा पात्रता किंवा निष्कर्ष पूर्ण न केल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो किंवा निवडीनंतर ही रद्द केला जाऊ शकतो. आठवे, MECL ला हक्क आहे की पदाची संख्या वाढवणे, कमी करणे किंवा भरती प्रक्रिया रद्द किंवा बदलणे तसेच स्थगित करणे, त्यासाठी वेगळी सूचना दिली जाणार नाही. नववे, फक्त ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील, इतर कोणत्याही प्रकारचे पाठवलेले अर्ज मान्य ठरतील. दहावे, लेखी परीक्षा, कागदपत्र तपासणी, कौशल्य चाचणी आदींसाठी उमेदवारांची निवड फक्त ऑनलाईन अर्जात दिलेले माहितीनुसारच होईल. खोटी माहिती दिल्यास उमेदवारी रद्द होईल. 11वे, कुठल्याही टप्प्यावर कोणत्याही प्रकारचे निवेदन किंवा विनंती स्वीकारली जाणार नाही. कोणत्याही प्रकारची शिफारस करणे, लॉबिंग केल्यास अपात्र ठरले जाईल. 12वे, जाहिरात किंवा अर्जाशी संबंधित कोणतीही कायदेशीर कारवाई फक्त नागपूर महाराष्ट्र न्यायालयातच केली जाऊ शकते. 13वे, CGPA किंवा OGPA दिल्यास त्याची टक्केवारीत रूपांतर अर्जात नमूद करणे आवश्यक आहे आणि त्या संस्थेच्या नियमानुसार रूपांतराचे पुरावे कागदपत्र तपासणी दरम्यान सादर करावे लागतील. 14वे, एकापेक्षा जास्त पती पत्नी असल्यास किंवा जिवंत असताना दुसरे लग्न केल्यास त्या उमेदवारास नोकरीसाठी पात्र मानले जाणार नाही. केंद्र सरकारच्या काही नियमांतर्गत अपवाद वगळता. 15वे, ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी व आपली पात्रता तपासावी. 16वे, उमेदवाराचे नाव, वडिलांचे, आईचे व जोडीदाराचे नाव इत्यादी प्रमाणपत्राप्रमाणेच अर्जात नमूद केलेले असावे. चुकीचा तपशील दिल्यास उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. 17वे, फक्त पात्रता व अनुभव पूर्ण केल्यामुळे उमेदवारांना थेट निवड प्रक्रियेसाठी बोलावले जाईलच असे नाही. अर्जाची संख्या जास्त असल्यास कंपनी स्वतःचे निकष ठरवू शकते. अंतिम निर्णय हा MECL कडून घेतला जाईल. 18वे, सर्व माहिती अचूकपणे ऑनलाईन अर्जामध्ये भरावी. कागदपत्र पडताळणीवेळी माहिती चुकीची आढळल्यास उमेदवार अपात्र ठरवला जाईल. 19वे, सामान्य OBC EWS उमेदवारांसाठी अर्ज फी ही 500 रुपये आहे. तर SC, ST, अपंगत्व व माजी सैनिक विभागीय उमेदवार यांना लागू फी नसणार आहे. फी फक्त ऑनलाईन पेमेंट किंवा नेट बँकिंग द्वारे खालील दिलेल्या खात्यांवर भरावायची आहे. बँकेची माहिती. बँकेचे नाव आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. खाते क्रमांक आहे 34991261440. IFSC code आहे SBIN0000432. शाखा राहणार आहे नागपूर मुख्य शाखा. तर 20वे आहे, जाहिरातीत काही बदल झाल्यास ती माहिती फक्त MECLच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे www.mecl.co.in वर दिली जाईल. याबाबत कोणतीही वेगळी जाहिरात दिली जाणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी वेबसाईट वेळोवेळी तपासावी. 21वे, उमेदवाराला लेखी परीक्षा, कागदपत्र पडताळणी, कौशल्य चाचणी वगैरेंसाठी बोलावणे हे तात्पुरते असेल. पात्रता पूर्ण झाली आहे हे निश्चित झाल्यावरच अंतिम निवड होईल. मूळ कागदपत्रांद्वारे माहितीची पडताळणी कंपनी नियमांप्रमाणे केली जाईल. 22वे, जर अर्जाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने खोटी माहिती दिली किंवा पात्रता पूर्ण केली नसेल तर त्याची उमेदवारी कोणतीही पूर्वसूचना न देता रद्द केली जाईल. नियुक्तीनंतर सुद्धा चुकीची माहिती आढळल्यास नोकरी तात्काळ संपवली जाईल. 23वे, कोणत्याही उमेदवाराची नियुक्ती किंवा सेवेतील कायम ठेवणे हे त्याच्या वर्तन किंवा पार्श्वभूमीच्या पडताळणीवरच अवलंबून असेल. 24वे, शैक्षणिक पात्रता पूर्ण केल्याची तारीख म्हणजे मार्कशीटवरील तारीख असेल. जर निकाल वेबसाईटवर जाहीर झालेला असेल तर तो जाहीर झाल्याची तारीख ग्राह्य धरली जाईल. 25वे, लेखी परीक्षा, कागदपत्र पडताळणी किंवा कौशल्य चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांना कोणताही प्रवास भत्ता दिला जाणार नाही. 26वे, शिक्षण काळात घेतलेले शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण किंवा इंटर्नशिप हे पदानंतरच्या अनुभवात धरले जाणार नाही. 27वे, अर्ज करताना उमेदवारांनी मूळ कागदपत्रामधीलच माहिती टाकावी. अर्जात व प्रत्यक्ष कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. 28वे, अर्जात कामाचे ठिकाण, पदाचे नाव, जबाबदाऱ्या, पगाराचा तपशील इत्यादी योग्यरित्या व सविस्तर भरावा. अर्जात दिलेली कामाची माहिती कागदपत्राद्वारे सिद्ध केली गेली पाहिजे. यामध्ये चूक आढळल्यास उमेदवारी नाकारली जाईल. 29वे, नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर कंपनीत रुजू होण्यासाठी 30 दिवसांची मुदत दिली जाईल. योग्य कारणास्तव ही मुदत 3 महिन्यापर्यंत वाढवता येईल, पण त्यासाठी लेखी विनंती आवश्यक आहे. 30वे, जर निवड झालेल्या उमेदवारांना दिलेल्या वेळेत रुजू झाले नाही तर त्यांची नियुक्ती आपोआप रद्द मानली जाईल, कंपनीने मान्यता दिली नसेल तर. 31वे, जे उमेदवार केंद्र सरकार, राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील संस्था, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये कार्यरत आहेत यांनी अर्ज योग्य मार्गाने करावा आणि ऑनलाईन अर्जासोबतच किमान कागदपत्र पडताळणीच्या वेळी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजेच NOC सादर करणे बंधनकारक आहे. हे न केल्यास त्यांचा अर्ज पुढील प्रक्रियेसाठी ग्राह्य धरला जाणार नाही. 32वे, सर्व आवश्यक शैक्षणिक पात्रता परीक्षांमध्ये किमान 60% गुणासह आवश्यक आहे. मात्र MECL किमान पात्रतेची टक्केवारी वाढवण्याचा अधिकार राखून ठेवते. 33वे, डिग्री, डिप्लोमा, इतर परीक्षांची उत्तीर्ण होण्याची तारीख म्हणजे मार्कशीट किंवा तात्पुरत्या प्रमाणपत्रावर दिलेली तारीख असेल. जर निकाल विद्यापीठाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झाला आहे तर निकाल ज्या दिवशी प्रसिद्ध झाला आहे ती तारीख ग्राह्य धरली जाईल. 34वे, शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांची यादी फक्त MECLच्या वेबसाईटवरील करिअर सेक्शनमध्ये म्हणजे www.mecl.co.in/career.aspx या प्रसिद्ध केली जाईल. 35वे, अर्ज फक्त MECLच्या अधिकृत पोर्टलद्वारे स्वीकारले जातील. इतर कोणत्याही माध्यमातून केलेले अर्ज नाकारले जातील. उमेदवारांची अंतिम अर्जाची प्रिंट काढून ठेवावी, जी कधीही सादर करावी लागू शकते. 36वे, कोणत्याही उमेदवाराने एका पदासाठी एकाच वेळी एकाहून अधिक अर्ज करू नये. जर एकापेक्षा अधिक अर्ज केले तर फक्त सर्वोच्च अर्ज क्रमांक असलेला अर्ज ग्राह्य धरला जाईल. उर्वरित अर्ज नाकारले जातील. एका अर्जासाठी भरलेली फी दुसऱ्या अर्जासाठी वापरता येणार नाही. 37वे, उमेदवार फक्त एका पदासाठीच अर्ज करू शकतो त्याच्या पात्रतेनुसार. तर आता आपण अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर उमेदवारांनी फक्त MECLच्या अधिकृत वेबसाईटवरील लिंकद्वारे अर्ज करावा लागेल. ही link career advertisement notice and result या विभागात उपलब्ध असेल. दुसरे, ही लिंक 14/6/25 ते 5/7/25 पर्यंत उपलब्ध असेल. यानंतर किंवा इतर कोणत्याही माध्यमातून केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तिसरे, ऑनलाईन अर्ज करण्याआधी पासपोर्ट साईज फोटो आणि सही ही JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून तयार ठेवावी.
चौथे, उमेदवारांनी पोर्टलवर नोंदणी करून आवश्यक सर्व माहिती भरून अर्ज करावा. पाचवे, सर्व माहिती अचूक व योग्य भरली गेली आहे याची खात्री उमेदवारांनी करावी. सहावे, SC, ST, OBC किंवा EWS प्रवर्गातील उमेदवारांनी आपला प्रवर्ग ऑनलाईन अर्जात योग्यरित्या निवडावा, नंतर बदल करता येणार नाही. सातवे, अर्ज करण्याआधी उमेदवारांकडे खालील गोष्टी असाव्यात. वैध ईमेल ID आणि मोबाईल नंबर, जो किमान एक वर्षासाठी वैध असावा, कारण MECL तर्फे सर्व सूचना ह्या ईमेलद्वारे दिल्या जातील. ईमेल नियमितपणे तपासावा. वैद्यकीय माहिती, शैक्षणिक पात्रता व अनुभव, ड्युटीचे स्वरूप, जातीचा तपशील वगैरे तयार ठेवावा. अर्ज फी भरली असल्यास त्याचा तपशील. कोणालाही तुमचे अर्ज तपशील शेअर करू नयेत. MECLच्या कोणत्याही चुकीच्या माहितीबद्दल जबाबदार राहणार नाही. शेवटच्या तारखेच्या आधी अर्ज करावा. शेवटच्या दिवशी वेबसाईटवर तांत्रिक अडचण येण्याची शक्यता असते. शेवटच्या दिवशी जर अर्ज करता आला नाही तर त्याची जबाबदारी MECL घेणार नाही. आठवे, उमेदवाराने अर्जात दिलेली सर्व माहिती खरी असावी. चुकीची माहिती दिल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. नववे, ऑनलाईन अर्ज करताना तांत्रिक अडचण आल्यास पुन्हा लॉग इन करून पूर्वीचा अर्ज मिळवता येईल. लॉगिन ID आणि पासवर्ड सुरक्षित ठेवावेत. दहावे, अर्ज यशस्वीरित्या सादर केल्यानंतर प्रिंटआउट काढून ठेवावे, जो भविष्यात उपयोगी येईल. अकरावे, उमेदवार फक्त एकदा एकाच पदासाठी अर्ज करू शकतो. बारावे, पोर्टलशी संबंधित तांत्रिक अडचणीसाठी हेल्प डेस्कला संपर्क साधता येईल. कार्यवेळ आहे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 कामकाजाच्या दिवशी. तक्रारी या खालील लिंकवर करता येतील, ती आहे cgrs.ibps.in. तेरावे, खालील कागदपत्रे स्वखर्चाने स्कॅन करून PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करणे आवश्यक आहे. कोणती कागदपत्रे कोणत्या फॉर्मॅट फाईलमध्ये व साईज व मर्यादा किती लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर पहिले आहे आधार कार्ड, हे अनिवार्य. दुसरे वैध ड्रायव्हिंग लायसन्स, तिसरे जात प्रमाणपत्र, चौथे अपंगत्व प्रमाणपत्र, पाचवे माजी सैनिक प्रमाणपत्र, सहावे शैक्षणिक गुणपत्रक, सातवे पदवी डिप्लोमा प्रमाणपत्र, आठवे बारावीचे गुणपत्रक व उत्तीर्ण प्रमाणपत्र, नववे CGPA तसेच OGPAचे टक्केवारी रूपांतर करणारे प्रमाणपत्र, दहावे अनुभव प्रमाणपत्र, अकरावे काम सुरू झाल्याची तारीख, सुटण्याची तारीख, जबाबदाऱ्या यांचा तपशील असावा. अकरावे कामाच्या स्वरूपात अधिकृत पुरावा, बारावे मागील 3 महिन्यांचे पगार स्लिप, तेरावे सध्या सरकारी सार्वजनिक संस्थेत कार्यरत असल्यास NOC. हे सगळे आपल्याला कागदपत्र जे आहेत 500 KB पर्यंत PDF स्वरूपात लागणार आहेत. आता आपण महत्त्वाचे मुद्दे काय ते पाहूया. तर पहिले आहे की MECL कडून सर्व संवाद ईमेलद्वारे होईल. तुमच्या अर्जात दिलेल्या पत्त्यावर पाठवला जाईल. कॉल लेटर, माहिती, प्रवेशपत्र डाउनलोड करणे उमेदवाराची जबाबदारी असेल. चुकीची ईमेल पत्ता दिल्यास किंवा ईमेल न तपासल्यामुळे काही नुकसान झाल्यास MECL जबाबदार नसेल. दुसरे, MECL भरती प्रक्रिया पूर्णपणे गुणवत्ता आधारित आहे. कोणत्याही प्रकारच्या खोट्या आश्वासनांनाच लाच देण्याच्या प्रलोभनांना बळी पडू नका.
तिसरे, ही सर्व पदे तात्पुरती आहेत. MECLला कोणतेही पद रद्द, बदलण्याचा, संख्या वाढवण्याचा, कमी करण्याचा, संपूर्ण भरती प्रक्रिया थांबवण्याचा अधिकार राखून ठेवलेला आहे. यासाठी कोणतीही पूर्वसूचना दिली जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा. तसेच अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.